आजनी येथील शिबिरात केले सदतीस रक्तदात्यांनी रक्तदान. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी कामठी तालुक्यातील आजनी गावात रविवारी एकतीस ऑगस्ट रोजी गावातील सामाजिक कार्यकर्त्यांच्या वतीने रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आले होते. या शिबिराचं उद्घाटन श्रींची इच्छा समितीच्या दिंडीमधील सर्व भक्तांच्या हस्ते करण्यात आले. या शिबिरात सदोतीस दात्यांनी रक्तदान करून आपली सामाजिक बांधिलकी जोपासली. संकलन नागपूर येथील तिरपुडे रक्तपेढीच्या अनुभवी अधिकाऱ्यांनी केले. यावेळी सर्वाधिक रक्तदान करणारे निखिल देवसरकार आणि सामाजिक कार्यकर्ता दत्ताभाऊ शिर्के यांचा सत्कार करण्यात आला. तर जीवन तरंग बहुउद्देशीय सेवा संस्थाच्या वतीने आयोजकांचा सत्कार करण्यात आला. आजनी गावातील सामाजिक कार्यकर्त्यांच्या वतीने सलग आयोजित रक्तदान शिबिराचे हे अकरावे वर्ष आहे. वर्षभर कुणा गरजवंताला लागलेली रक्ताची पूर्तता कार्यकर्त्यांच्या माध्यमातून केली जाते. या शिबिरासाठी नवयुवक युवा मंडळाने पुढाकार घेतला, तर वीर बजरंग क्रीडा मंडळ, जय बजरंग क्रीडा व सावित्रीबाई ज्योतिराव फुले निशुल्क अभ्यासिका आणि वाचनालयाच्या कार्यकर्त्यांनी यात आपला सहयोग दिला. CT India News साठी प्रतिनिधी शरद कबाडे, बुटीबोरी.